आज आपण नाश्त्याचा असा प्रकार बघणार आहे जो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेलही आणि खूप असा पौष्टिकही आहे आणि करायलाही अगदी सोपा आणि अगदी कमी वेळामध्ये बनला जातो. तर इथे दोन बटाटे मी असे उकडून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जेवढी असेल तेवढी म्हणजे जेवढी टाकता येईल तेवढी कॉर्नफ्लॉवर टाकायचे आणि नंतर त्याच्यामध्ये हे मसाले टाकायचे आहेत. मसाले म्हणजे लाल तिखट, गरम मसाला आणि हळद आणि मीठ आणि छानपैकी असं ते मळून घ्यायचे, म्हणजे बटाटे आणि ती कॉर्नफ्लॉवर अशी मळून घ्यायचे. त्याचे छोटे छोटे बॉल करायचे आहेत आणि असे चपटा असं त्याला आकार द्यायचे आणि काट्याच्या साहाय्याने असं त्याला आकार द्यायचे, जेणेकरून तळताना छानपैकी असे शिजले जातील आणि ते कच्चे राहणार नाहीत. तर इथे तर छानपैकी आपण ते मंद गॅसवर असे तळून घेणार आहेत. तर बघा आकारही छान दिसतो आणि कलरही असा छान दिसतो आणि लहान मुलांनाही ते आवडतील आणि तुम्ही एकदा बनवल्यानंतर परत परत ते करून बघाल. आता बनलेले आहेत आणि सॉससोबत आपण ते आता खाणार आहेत. चला तर मग या बटाट्याचे हे पॅटीस खायला आणि तुम्ही ते नक्की करून बघा.